यामध्ये आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि देशाचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या ठिकाणी आजच्या दिवशी झालेला होता आणि शिवराज दिन साजरा करण्याचं या ठिकाणी राज्य सरकारने ठरवलंय त्या अनुषंगाने या ठिकाणी शिवराज दिन आपण शासनाच्या वतीने साजरा केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी मागच्या काही आढावा बैठकीमध्ये जे काही काम शिल्लक राहिली होती तो आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे त्यामध्ये मेजॉरिटी आढावा हा जलजीवन विभागाच्या माध्यमातूनच या ठिकाणी चर्चेला जास्त वेळ आला इतर बाकीच्या विभागांना आम्ही सूचना दिल्या आहेत की लवकरात लवकर कामं दर्जेदार कामं चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून त्या त्या एजन्सीने हेड ऑफ द डिपार्टमेंटने या ठिकाणी काम करायचं आहे अशा सूचना त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि जलजीवन मिशनच्या संदर्भामध्ये आणि इरिगेशनच्या बाबतीमध्ये दोन्ही मंत्री सन्मान्य नामदार गुलाबराव पाटील सन्मान्य नामदार गिरीश महाजन साहेब आणि महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री श्रीमती आदित्यताई तटकरे यांच्याबरोबर बैठक आयोजित करून नंदुरबार जिल्ह्याचे प्रश्न या ठिकाणी कसे लवकरात लवकर मार्गी लागतील तोही या ठिकाणी विचार करणार आहे एवढंच नव्हे तर एम एसीबीच्या बाबतीमध्ये जवळपास तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जे मंजूर आहेत त्यातले पन्नासच कोटी रुपये प्राप्त झाले आहेत आणि बऱ्याचशे निधी अजून त्यांना प्राप्त व्हायचा बाकी आहे जवळपास चारशे वाड्या आणि तीस एकतीस विलेजेस आता ही आतापर्यंत विजेने या ठिकाणी कनेक्ट होऊ शकली नाही हे खरं म्हणजे आमचा अपयश आहे असं म्हटलं तर वावगंट आणणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्त मंत्री सन्मान्य अजितदादा पवार यांना पुरवणी बजेटमध्ये किमान शंभर कोटी रुपये तरी या ठिकाणी तरतूद करावी अशी विनंती आजच मी या ठिकाणी आपल्या आपल्यामार्फतही करतो आणि मी स्वतः त्या ठिकाणी दादाशी बोलणार आहे उद्या तर या दृष्टिकोनातून पाणी पुरवठ्याच्या बाबतीतही जर काही ज्या ठिकाणी शेतकरी पाचशे पाचशे फुटावर खोल या ठिकाणी बोरवेलने गेले आणि दोनशे फुट खोलवरून या ठिकाणी पाणी सोलरच्या माध्यमातून उपलब्ध करणं फार अवघड आहे ते शक्य होणार नाही आणि ह्या तात्पुरत्या योजना होण्याची शक्यता आहे भविष्य काळामध्ये त्यामुळे या योजना रिवाइज कराव्या आणि सरफेस वॉटरच्या संदर्भामध्ये योजना रिवाइज करून या ठिकाणी सरकारला पाठवावी असाही या ठिकाणी विचार समोर आलाय आहे त्यामुळे एकदा ती मिटिंग पुरवठा मंत्री आणि सचिव यांच्याबरोबर एकदा झाली आमचे सन्मान्य याचे नंदुरबार जिल्ह्याचे सर्व आमदार सर्वांनाच या ठिकाणी मी बोलवणार आहे त्यामध्ये सर्व आमदारांना एकत्रित करून एक बैठक घेईन आणि त्यानंतर मग त्याला चालना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे मुख्यमंत्री महोदयाने खुलासा केलेला आहे त्यामुळे गट तट वगैरे असं राज्य सरकारमध्ये नाहीये राज्य सरकार हे युतीचं सरकार आहे आणि युतीचं सरकार या सर्वच जनतेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी राबवत आहे खरं म्हणजे नुसत्या युतीच्या लोकांपुरतं नाही तर जे लोक या ठिकाणी युती नव्हते त्या लोकांना सुद्धा न्याय देणं आवश्यक आहे त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका युतीच्या शासनाची आहे अशा प्रकारचं कुठलंही या ठिकाणी काम होत नाही आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावर खुलासा केलेला आहे त्यामुळे मी त्यावर जास्त भाष्य करणे योग्य नाही नाही ते पोलिसांनी कारवाई करावी सर जे कोणी असतील ज्या अधिकाऱ्यांना कोणी या ठिकाणी ब्लॅकमेल करत असेल आणि कोणी धमकी देत असेल त्याच्यावर रीतसर कारवाई पोलीस विभागाने करावी आणि त्याच्या प्रकारचे निर्देश त्यांना त्यांनी दिले परंतु सर कॅबिन मध्ये जाऊन अधिकाऱ्याची गच्ची लढाई किंवा प्रकार प्रकारच्या जिल्हा परिषदेमध्ये होत असतील जिल्हा परिषद प्रशासन करत काय किंवा जिल्हा परिषद नाही जिल्हा परिषद मध्ये पोलीस नसतात जिल्हा परिषद मध्ये अधिकारी बसलेले असतात आणि अधिकाऱ्यांनी जर रीतसर कंप्लेन केली तर आपण पोलिसांना कारवाई करायला सांगू त्यावर त्या संदर्भात चोवीस तास तर पोलीस जिल्हा परिषदेमध्ये बसू शकत नाही आणि म्हणून असा जर कोणी एखादा माणूस त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवरती आरेरावी करत असेल तर त्यावर शंभर टक्के कारवाई करण्यासाठी मी पोलीस विभागाला सांगणार त्याची चौकशी करतो आपण मला पहिल्यांदा या गोष्टी सांगितल्या आहेत मी लगेच अमरावती विभागाच्या आमच्या जेडीओला फोन करून लगेच चौकशी करतो आणि त्या संदर्भात जर काही कृषी के सेवा केंद्रावाल्यांनी काही गडबड केली असेल तर त्यांच्यावरती कारवाई करायला निर्देशित करणार